राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमाल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. मुंबईत कशाला, इतर शहराचाही विकास करा, राज ठाकरे. मराठवाड्यासाठी पाणी सोडल्याने भंडारदरा मुळानगरवासियांचा विरोध, आंदोलनासही सुरुवात. बेपत्ता असलेल्या दुसऱ्या बालकाचा देखील मृतदेह गोदापात्रात सापडला. लातूर नांदेड रस्त्याचे काम सुरू करा आणि अपघातातील मयताच्या वारसाला आर्थिक मदत द्या, खासदार गायकवाड यांची मागणी. नांदेडमध्ये 13 डिसेंबर रोजी राष्ट्रीय लोक न्यायालयात 15,000 प्रकरणे, 24 पॅनल नियुक्त. पत्नी आणि सासूवर हल्ला करून आरोपी फरार, गंभीर दुखापत झाल्याने पत्नी जागीच ठार. आता बातमीपत्र विस्ताराने. मुंबईचा विकास कशाला, इतरही शहर आहेत ना, नागपूर आहे, नाशिक आहे, त्यांचाही विकास झाला पाहिजे. पंतप्रधानांनी फक्त मुंबईकडेच का लक्ष द्यावे, असा टोला मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीला लगावलाय. ते डोंबिवली येथे बोलत होते. 2 दिवसापूर्वी दिल्लीत देशातील सर्व मुख्यमंत्र्यांच्या झालेल्या बैठकीत मुंबईसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली समितीचा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडला होता. मुख्यमंत्र्यांच्या या प्रस्तावावरून आता वाद पेटलाय. शिवसेनेनं आक्षेप घेता भाजपाला समज दिली आहे. मुंबईचा विकास व्हावा हे तर खरंच, पण रोगापेक्षा औषध भयंकर ठरेल असंही घडू नये. मंगल कार्य करावयास जावे पण अचानक श्राद्ध घडावे हा धोका वाटत असल्यानेच मुंबईच्या बाबतीत ताकही फुंकून प्यावे असा सल्लावजा टोला शिवसेनेनं आजच्या सामनामधून भाजपाला लगावलाय. आता या वादात मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही उडी घेतली आहे. फक्त मुंबईचाच विकास कशाला करताय, इतर शहरही आहेत ना, त्याचा विकास करा. नाशिक आहे, नागपूर आहे, पुणे आहे, दिल्ली आहे, सर्व शहरांचा विचार व्हायला हवा, फक्त एका शहराचा विचार कसा करता येईल, अशी टीकाही राज यांनी केली. विशेष म्हणजे राज यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी पंतप्रधान देशाचे आहेत की गुजरातचे अशी टीकाही केली होती. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकाचे आरोप खोडून काढले आहे. कोणताही विषय न समजून घेता केवळ अकान तांडव घातलं जातं असं प्रत्युत्तर त्यांनी दिलंय. दुष्काळाचे झटके सहन करणाऱ्या मराठवाड्याला काहीसा दिलासा देण्यासाठी मंगळवारी दुपारी 2च्या सुमारास कडेकोट पोलीस बंदोबस्तात मुळा धरणातून जायकवाडीसाठी 3000 क्युसेक्स पाणी सोडण्यास सुरुवात झाली. यावेळी जायकवाडी मुळा धरणावरील अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. मराठवाड्यासाठी पाणी सोडायला नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जोरदार विरोध केलाय. महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाच्या नियमानुसार गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास मंडळाने समन्याय पाणी वाटपाच्या निष्कर्षानुसार पाणी सोडण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार मुळा धरणातून पाणी सोडण्यास सुरुवात करण्यात आली. भंडारदरा व मुळा या दोन्ही धरणातून पाणी सोडण्यास नागरिकांचा विरोध होत असून आंदोलनही सुरू झाले आहेत. सिडको भागात राहणाऱ्या श्यामसुंदर ब्रदीनारायण सोमानी या ऑटो चालकाने दारूच्या नशेत आपले दोन मुले अनिकेत वय वर्ष 11 व सुजल वय वर्ष 7 यांच्यासह गोदावरीच्या नवीन पुलावरून उडी घेऊन आत्महत्या केली होती. श्यामसुंदर सोमानी यांचा मृतदेह 2 दिवसापूर्वी गोदापात्रात तरंगताना आढळून आला, तर मुलगा अनिकेत याचा मृतदेह काल दुपारी जीवनरक्षकांना आढळून आला. त्यानंतर दुसरा मुलगा सुजल याचा देखील मृतदेह गोदापात्रातच असल्याचा संशय व्यक्त होत होता. त्यानुसार जीवनरक्षकांनी पाहणी केली असता आज सकाळी तिसरा मृतदेह शनी मंदिराच्या बाजूला तरंगताना दिसून आला. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड लातूर हा रस्ता अतिशय खराब झाला आहे. त्यामुळे वाहन चालकांना या रस्त्यावरून वाहने चालवित असताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. या खड्ड्याच्या रस्त्यामुळे अनेकांना अपघाताला सामोरे जावे लागत आहे. 15 ते 20 दिवसापूर्वी चापोली येथील ट्रक चालक खड्डे चुकविण्याच्या बेतात असताना त्याच्या गाडीवर ताबा सुटल्याने ट्रक व ऑटोची जबर धडक होऊन 7 जणांचा मृत्यू झाला. चापोली येथे खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांनी भेट देऊन मृतांच्या नातेवाईकांचे सांत्वन करून त्यांच्या दुःखात सामील झाल्याने भेटून त्यांना दिलासा दिला. या अपघातामुळे लातूर जिल्हा मोटरसायकल संघाचे अध्यक्ष सय्यद तोजोहीन बाबा, गोविंदभाऊ पारीख तसेच भाजपाचे कार्यकर्ते अमोल पाटील यांच्यासह अनेकांनी खासदार डॉक्टर गायकवाड यांना भेटून हा रस्ता दुरुस्त करून मयतांच्या कुटुंबियांना मदत करावी अशी मागणी केली होती. लातूर लोकसभा मतदारसंघ असलेल्या नांदेड लातूर हा रस्ता गेले 1-2 वर्षापासून अतिशय खराब झाला आहे. त्यामुळे अनेक वाहन चालक या रस्त्यावरून आपली वाहने घेऊन जाण्यास नकार देतात. रस्त्यावर खड्डेच खड्डे झाल्याने वाहन चालकांना आपला जीव मुठीत घेऊन वाहने चालवावी लागत आहेत. या सर्व बाबी प्रत्यक्षात खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांनी पाहून नवी दिल्ली येथे चालू असलेल्या अधिवेशनात लातूर नांदेड रस्त्यावरील खड्डे बुजवून नवीन काम या रस्त्यावर करावे आणि अपघातातील मयत झालेल्या त्यांच्या नातेवाईकांना तात्काळ मदत देण्याची मागणी लोकसभेत केली. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या वतीने शनिवारी दिनांक 13 डिसेंबर रोजी होणाऱ्या या राष्ट्रीय लोक न्यायालयात तडजोडीसाठी 15,000हून अधिक प्रकरणे ठेवण्यात आली आहेत. त्यासाठी एकूण 24 पॅनल तयार करण्यात आल्याची माहिती प्राधिकरणाच्या वतीने देण्यात आली आहे. लोक न्यायालयात NI act 138, motor वाहन अपघात नुकसान भरपाई, भूसंपादन, विद्युत कायद्यासंबंधी प्रकरणे, कौटुंबिक वाद, विविध बँकाचे व वित्तीय संस्थेचे कर्ज प्रकरणे, मोबाईल बिलासंबंधीचे प्रलंबित व दाखलपूर्व प्रकरणे तसेच न्यायालयातील इतर प्रलंबित प्रकरणे व दखलपूर्व प्रकरणे मोठ्या प्रमाणावर तडजोडीसाठी ठेवण्यात आली असून पक्षकारांनी आपली जास्तीत जास्त प्रकरणे या राष्ट्रीय लोक न्यायालयामध्ये ठेवून तडजोडीने निकाली काढावे व राष्ट्रीय लोक न्यायालय यशस्वी करण्यास सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा न्यायाधीश दऊ मुल्ला व जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव CP नेरे यांनी केला आहे. नांदेड शहरात राहून गुत्तेदारीचे काम करणाऱ्या शिवाजी शिंदे याने आपली पत्नी संतोषी शिंदे व सासू नंदाबाई सोदनकर यांच्यावर काल सायंकाळी धारदार हत्याराने वार केले. त्यामुळे पत्नी संतोषी हिचा जागीच मृत्यू झाला, तर सासू नंदाबाई या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शिवाजी शिंदे याचा संतोषी शिंदे यांच्यासोबत 2 वर्षापूर्वी दुसरा विवाह झाला होता. त्यांना एक मुलगा देखील होता. मागील काही दिवसांपासून दोघा पती पत्नीत घरगुती वाद वाढले होते. त्यामुळे संतोषी या आपल्या आई नंदाबाई यांच्याकडे मुक्कामी राहत होत्या. काल त्यांच्यातील वाद विकोपाला गेल्याने हा हल्ला झाला. दरम्यान आरोपी शिवाजी शिंदे फरार असल्याचे वृत्त आहे. कंधार येथील रहिवासी माधवराव गंगाराम गरुडकर वय वर्ष 76 यांचे 7 डिसेंबर रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, 3 मुले, भाऊ बहीण असा मोठा परिवार आहे. आज असणारे काही वाढदिवस: संदीप धुमाळ, सुरेश हनुमंते, अभिजित चौगुले, राजेंद्र जाधव, सरिता कुमारी, पप्पू शर्मा, मधु डोंगलीकर या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. मुंबईत कशाला, इतर शहराचाही विकास करा, राज ठाकरे. मराठवाड्यासाठी पाणी सोडल्याने भंडारदरा मुळानगरवासियांचा विरोध, आंदोलनासही सुरुवात. बेपत्ता असलेल्या दुसऱ्या बालकाचा देखील मृतदेह गोदापात्रात सापडला. लातूर नांदेड रस्त्याचे काम सुरू करा आणि अपघातातील मयताच्या वारसाला आर्थिक मदत द्या, खासदार गायकवाड यांची मागणी. नांदेडमध्ये 13 डिसेंबर रोजी राष्ट्रीय लोक न्यायालयात 15,000 प्रकरणे, 24 पॅनल नियुक्त.
पत्नी आणि सासूवर हल्ला करून आरोपी फरार. गंभीर दुखापत झाल्याने पत्नी जागीच ठार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडतंय काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह
बातमी.